वातावरण बघा, चिमणी, कावळे, आपलं सॉरी काय कोंबड्या. बघा चिमणी कशा पळतात इकडं तिकडं आणि या कोंबड्या. इकडे इमानं लई आहेत, मस्त इमानं फिरत असतात. ते अजून धुकर. आता इकडं बैल यायला लागले, तुम्हाला दाखवते बैल दिसले का बघा. घ्या सकाळी सकाळी बैलांचं दर्शन. ते सोडायला चालल्यात. चला मी लांब होते. या या या. गुड मॉर्निंग बैलांनो. <laughs> बैल का काय या बैलच आहेत. बघा, पिल्लू कसं चाललंय ते बरोबर. तर मित्रांनो सकाळी आंघोळ झाली माझी, 6:30 वाजता आंघोळ झाली माझी. तर आता मस्तपैकी चहा पिते. चहा पिऊन झालं की आता झोपायचं काम करते, नंतर उठून बघूत मग बाकीचं काय आहे ते. आता सध्या तरी नाही बाबा, पण झोप नाही आली मला. बघू काहीतरी कामं करते. हो का, हे सीताफळाचं आहे, पेरू नाही आहे, सीताफळ आहे. सीताफळ लागलं होते, बघूत आता. घराच्या पाठीमागचं वातावरण आहे बघा कसं आहे. इकडचं पण खूप धुकं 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 आहे आणि इकडं पुढं पण धुकं धुकं. कपडे सुकवायला कुठे गेले, ऊन पडले जरा. मला हा टाक सगळं लाकडावर सुकव बाळा. काय थोडे तर कपडे आहेत ना. तर हाय तर मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि मी आवरायला लागले. मला कालचं पासून तब्येत एवढी बिघडली काय सांगायचं तुम्हाला, त्यामुळं आज माझे व्हिडिओ पण नसेल आले, तुम्ही बघितलं असेल. आता मावशी झाडू मारायला लागली बघा घर, आणि दिदू बसली आवरायला. सकाळपासून मी तर झोपूनच होते, पण माझे तर व्हिडिओच आले नसेल. तर बघा असा अवतार झाले, तर आज आवरले पण नाही, नुसता डोकं धरलंय, काय सांगावं तुम्हाला.
आता मला केस करायचे आहे, मम्मीचे चालले केस झाले.
हां झाले.
आता मी करते.